आदरणीय Vaijayanti Apte यांसी. कलाकृतीच्या निर्मितीमध्ये अनुभूती, उद्गार, रचना व सजावट या पायऱ्या असतात. कलाकार प्रथम अनुभूतीने प्रभावित होतो. त्याच्या प्रतिभेनुसार त्या अनुभूतीवर तो स्वतःच्या पातळीवर अभिव्यक्त होतो. हा त्याचा अत्यंत प्रामाणिक उद्गार असतो. या उद्गाराला विशिष्ट स्वरूप देऊन कलाकार त्याला कायमस्वरूपी अस्तित्व देतो. हे अस्तित्व देऊ करतानाच ते प्रभावी, स्तुत्य, सहजग्राह्य व स्वीकारार्ह ठरावे यासाठी कलाकार विविध साधनांनी ते अस्तित्व सजवतो. इतर कलांप्रमाणेच कवितेची निर्मितीही याच मार्गाने होते. शब्द, अलंकार, रूपके, प्रतिमा, लय, वृत्त ही साधने कवीच्या उद्गाराला सौंदर्य प्रदान करतात. कवितेचे अस्तित्व आनंददायी ठरावे, ते दीर्घकाळ टिकावे व संस्मरणीय व्हावे यासाठी ही साधने फार मोलाची असतात. मात्र मूळ कवितेची निर्मिती ही उद्गार या पातळीवरच झालेली असते. कवितेचे सत्व व तत्व त्या उद्गारातच सामावलेले असते. आशय हे कवितेचे सर्वात मोठे सौंदर्यस्थान असते व ते त्या उद्गारात सापडते. त्यामुळे कवितेतील सच्चाई, काव्यात्मता ही तेथेच उदयास येते व कविताभर पसरून राहते. आपल्या मुक्तछंदातील कविता या अशाच सच्चा काव्यात्मतेशी प्रामाणिक आहेत. त्यात वाचकांना स्वतः विचार करायला वाव देण्याची दिलदारी आहे. आशयाला बंदिस्त करण्याचा अट्टहास आपल्या कवितांमध्ये नाही. क्षितिज, आभाळ, इंद्रधनू या निसर्गातील काव्यात्म बिंदूंपासून भवतालातील व्यथा, सामाजिकता एवढा परीघ पेलताना आपल्या शब्दरचनेत व विषय मांडणीत नाविन्य व आत्मविश्वास आढळतो. तुमची एक शुद्ध कविता वाचून ती वाचणाऱ्याला स्वतःचे असे काही वेगळे व तितकेच शुद्ध सुचावे अशी ऊर्जा घेऊन येते. हा चांगल्या कवितेचा एक फार मोठा निकष म्हणता येईल. आपण छंदातही काव्यनिर्मिती करू शकता याची जाणीव असूनही आपल्या मुक्त कवितांना गौरवणे हे सद्यकालीन परिस्थितीत आवश्यक आहे. म्हणूनच आज रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी करम प्रतिष्ठान व रंगत संगत प्रतिष्ठान या संस्थांतर्फे संयुक्तरित्या आपल्याला काव्यकिरण पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. आपले हार्दिक अभिनंदन व पुढील काव्यनिर्मितीसाठी उदंड शुभेच्छा. ॲडव्होकेट प्रमोद आडकर, अध्यक्ष, रंगत संगत प्रतिष्ठान आणि भूषण कटककर, अध्यक्ष, करम प्रतिष्ठान. धन्यवाद.
धन्यवाद. आणि सन्मानपत्राचं लेखन सुद्धा त्यांनीच केलं होतं का सन्मानपत्र?